वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येथे जळगाव जिल्हा मल्लखांब असोसिएशन व जळगाव जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व तसेच महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने जळगाव जिल्ह्याच्या मल्लखांब स्पर्धेचं आयोजन आज आपल्या शाळेला लाभलेलं आहे. या प्रसंगी आपल्या शाळेचे सर्वे सर्व प्राचार्य, आपल्या शाळेचे प्राचार्य श्री सुजित आडे सर हे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. तसेच आपल्या दी वरणगाव एज्युकेशन सोसायटीच्या स- अध्यक्ष मॅडम सौ वंदना पाटील ताई हे उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. तसेच दी वरणगाव एज्युकेशन सोसायटीचे स सचिव चंदूदादा झोपे हे आपल्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तसेच आपल्या शाळेचे उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक राठोड सर, पर्यवेक्षक कोळंबे सर, क्रीडा शिक्षक नेमाडे सर, एस के चौधरी सर व तसेच आपल्या स्पर्धेसाठी पंच म्हणून लाभलेले गणेश बोदडे, सचिन चौधरी सर, सचिन भोळे सर, अ, जोहरे बंधू, मग नंतर धनराज भोई असे विविध पंच आपल्याला लाभलेले आहेत. या प्रसंगी आपण पहिले आपण आलेल्या विद्यार्थ्यांचं आपल्या महात्मा गांधी विद्यालयातर्फे टाळ्या वाजवून स्वागत करूया. यानंतर मी आपणा प्रमुख पाहुण्यांना, व्यासपीठांना विनंती करतो की हनुमंतरायाचं पूजन करून आपण पुढील कार्यक्रम सुरू करू, अशी मी त्यांना विनंती करतो.
आजचा जो कार्यक्रम आहे, जळगाव जिल्हा मल्लखांब असोसिएशन आणि जळगाव जिल्हा क्रीडा अधिकारी तसेच महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या सर्वांच्या साथीने सुरू असलेला जो कार्यक्रम आहे आपला जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धा आज आमच्या विद्यालयात होत आहे, हे आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यात सरांनी जे सांगितलं, जे पंच म्हणून लाभले, ते सुद्धा आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहे, याचे आम्हाला फार अभिमान आहे. तसेच आमच्या शाळेमध्ये जो मल्लखांब हा खेळ आहे, हा फार पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि आमचे खेळाडू हे जागतिक स्तरापर्यंत गेलेले आहे. इथले खेळाडू नवे नवे माउंट एव्हरेस्ट इथे शिखरावरती, अंटार्क्टिका येथे जाऊन त्यांनी मल्लखांबचा झेंडा इथे महात्मा गांधीचा रोवलेला आहे. त्याचा आमच्या संस्थेचं नाव उज्ज्वल झालेलं आहे. आणि आता सध्या आमच्या शाळेचे जे क्रीडा शिक्षक आशिष चौधरी सर, नेमाडे सर आणि एस के चौधरी सर हे त्याची धुरा सांभाळत आहे. आणि आमच्या शाळेतून दरवर्षाप्रमाणे बरेच खेळाडू हे मल्लखांबाचे जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर जात आहे. याच्यामुळे आमच्या संस्थेचे तसेच आमचे सर्वांचे नाव रोशन होत आहे. आज त्या खेळाडू आजच्या स्पर्धेला जी जिल्ह्यातील जे स्पर्धक आलेले आहे, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, यांना खेळासाठी किंवा स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांच्या जीवनात ते असेच पुढे जात राहो आणि यश संपादन करो ही आशा करून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रशासन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या विद्यमाने किंवा महात्मा गांधी विद्यालयाच्या विद्यमाने ही जी जिल्हास्तरीय स्पर्धा आपल्याकडे घेतली जाते, ते आपल्या शाळेचे एक भाग्यच किंवा माझंही भाग्य मी समजतो. आणि सर्व जे प्लेयर आहेत त्यांना बेस्ट लक देतो. तुमचा जास्त वेळ काही घेत नाही, कारण तुम्ही लांबून आलेला आहात. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेल्या सर्व पाहुण्यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. असेच विद्यार्थी किंवा असंच कार्य आपल्याकडून घडत राहो आणि आमच्याही सहकाऱ्यांना बेस्ट लक देतो आणि त्यांनी त्यांचं जे हे आहे खेळ हा सुरू करावा अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.